घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा.
माऊलीच्या संजीवन मंदिराच्या महाद्वाराच्या जीर्णोद्धाराचा देखील कामाचा शुभारंभ झालेला आहे. त्याचबरोबर आता ज्ञानेश्वरी सार्थ ऑडिओ बुक प्रकाशन देखील या ठिकाणी झालं. खरं म्हणजे आजचा दिवस हा अतिशय आगळा वेगळा दिवस आहे आणि त्यामुळे आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. संत नामदेवांनी महाद्वाराचं वर्णन सिंहनाद शंख भेरी, सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी असं केलं होतं. या महाद्वारातून लाखो भाविक भक्त नतमस्तक होऊन माऊलीच्या मंदिरात प्रवेशतात आणि त्याच्या जीर्णोद्धाराचा देखील आज समारंभ झालेला आहे.